सोलापूरची होटगी रोडवरील विमानसेवा हे बऱ्याच वर्षांपासूनचं स्वप्न यंदाच्या वर्षी पूर्ण होणार आहे. विमानसेवेला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची 92 मीटर उंचीची बेकायदेशीर चिमणी पाडून 6 महिन्यांचा कालावधी लोटलाय. आता धावपट्टी सुधारण्याचे तसेच विमानतळाची इमारत दुरुस्त आणि कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी सुमारे 50 कोटी रुपयांची कामं गतीनं सुरू आहेत. येत्या 3 ते 4 महिन्यात ही कामं होऊन सोलापूरची विमानसेवा सुरू होईल. उद्योग आणि व्यापार वाढीसाठी ही महत्त्वाची बाब ठरणार आहे.
त्यामध्ये तीन काम आहे. 31 कोटीचं एक काम आहे रिकार्पेटिंग ऑफ रनवे, तो काम आता सुरू झाला आहे. ते एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर एक कंपनी आहे, तो करत आहे. दुसरा काम आहे तुमच्या बाउंड्री वॉलचा, ते 3 कोटीचे आहे, तो श्री कृष्णा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तो करत आहे. आणि तिसरं एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह त्यांचे बिल्डिंग आहे, ते तुमच्या अजून एक दुर्गा इन्फ्रास्ट्रक्चर काम करत आहे, तो पण 3-3.5 कोटीचे आहे. तिघं काम सुरू झाले आहेत. आणि मी प्रत्येक आठवड्या VCवर तिघं कॉन्ट्रॅक्टर्सचे थेट मी बैठक VCवर बैठक घेतो आणि 2-3 वेळी माझी त्याची व्हिजिट पण झाली आहे. तर काम सुरू आहे तुमच्या.
कधीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे?
ते जे वर्क ऑर्डर दिला आहे त्याप्रमाणे तुमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग जूनपर्यंत संपला पाहिजे आणि हे दोघे तुमचे रिकार्पेटिंग ऑफ रनवे आणि बाउंड्री वॉल ते ऑगस्टपर्यंत संपले पाहिजे. पण आमचा प्रयत्न आहे की ते मईपर्यंत संपले पाहिजे. त्यासाठी आम्ही एवढा जास्त पाठपुरावा आणि आढावा घेत आहोत.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.